की जय. गुरु ब्रह्मचारी महाराज की जय.
नमोजी सद्गुरु निराकारा अनंत रूपा परात्परा सच्चिदानंद दया सागरा करुणा कर निज रूपा.
पहिलं प्रथम आनंदाला नमस्कार करून दत्तात्रय प्रभूच्या चरणी प्रणिपात लीन होऊन जमलेल्या सर्वश्रोते सज्जन मायबापांच्या चरणी नतमस्तक होऊन उर्वरित कथेचा अनुसंधान अर्थात बाळगिरी चारित्र या बाळगिरी चारित्रांच्या असणाऱ्या सहाव्या अध्यायाला या ठिकाणी आरंभ झाला. कवी ग्रंथ करते प्रार्थना करू लागले, भगवंता तुमचं काय गुण वर्णन करावं, परात्पर आहेस, निर्गुण निराकार आहेस, अज्ञानाला ज्ञान देणारा आहेस. परमगुरु माऊली या ठिकाणी या आणि या ठिकाणी माझ्या जीवेच्या ठिकाणी येऊन मला या ठिकाणी बुद्धीला चालना द्या, अशा प्रकारची स्तुती असणारे कवी ग्रंथ करते करू लागले.
द्यावया शक्ती तुझी अंगी निज भक्त उदार वज्रांगी घेवणी प्रगटलासी जगी अमूर्त मूर्ती गुरुवरा.
म्हणून गुरु माऊली तुम्ही अवतार या ठिकाणी बुडले हे जन पाहावे ना डोळा म्हणून कनवळा येत असेल, म्हणून तुम्हाला या ठिकाणी जीवात्म्याचा कळवळा आला आणि या ठिकाणी शहादत्त रूपाने या कर्मभूमीच्या ठिकाणी गुरु माऊली तुम्ही अवतार घेतात बरं काय.
भक्त जे का तुझे निसीमा तयाचे भक्तीचा कैसा मनोधर्म हे पाहुणी सद्भक्ताचा संभ्रम फळार्थ दृष्टवा करीशी पला.
म्हणून गुरु माऊली हा जीवात्मा तुमचा आहे, पण मायेमध्ये पडला आणि मायेमध्ये पडल्यामुळे मार्ग असणारा कळेना गेलाय का ते मार्ग या ठिकाणी सुपंथ करण्याकरता तुम्ही या ठिकाणी मानव रूपाला नव्हे संत रूपाला आलात आणि या ठिकाणी आम्हाला सर्वत्र ते तारून येण्याचं कार्य करू लागलात बरं काय.
आयसा तू स्वतःशी बने एक मुमुक्ष जना उदरावयास कळिका म्हणून निज स्वरूप अनेक भक्ता लागी.
हे तीन गुण असणाऱ्या संगती घेतला, म्हणून मुखाने नाम हाताने टाळी हा सोपा मार्ग या ठिकाणी गुरु माऊली तुम्ही आम्हाला सांगितला. आता
आनंद रूप आनंद नारायण आनंद प्रकृती अनंत ठाई वाचा कवी भक्त
इथं घ्या, इथं.
म्हणजे अनंत अवतार घेतात, अनंताचा उद्धार केला, अज्ञान जीवाला उद्यात आणि मोक्षाचा मार्ग आम्हाला दाखविला बरं काय.
सगळं भेटते तिथं, सगळे राहते तिथं. टाकलो बंडू पाटला आठ किलो पस्तीस सातशे.
तुझे समंत जाणी संत अनुसरती.
आता कोण्या रूपाने निर्गुण निराकार परमात्मा अनंत वेश देव आनंद देवदत्त शहादत अविनाश असे अनंत अवतार भगवंता गुरुमाऊली तुमच्याकडे आहेत. आता कोण्याही नावानं या ठिकाणी असणार पुकारलं तरी तुम्ही त्या ठिकाणी असणार त्या भक्तांना असणार सहाय्य होता, पूर्वीही झाले आणि आताही होणार आहात. म्हणून या ठिकाणी गुरुमाऊली आता मी एका मुखाने तुमचं काय गुण गुणवर्णन करू, हजार मुखात असणार शेष नाही बरं काय.
आना घ्यावा लागेल.
आता या ठिकाणी गुरु माऊली नुसतं असणार का ठाईच बसून करा एक चित्त, म्हणून या ठिकाणी अशा प्रकारचा जाणं कशाला दूर, आम्हाला जवळच असणार म्हणले या ठिकाणी असणार गुरु माऊलीचे चरण स्पर्श झाला की सर्व तीर्थाचं बाहेर आले. आता साडे सोळाशे तीर्थ आहेत, नवे नवे साडेतीनशे सुद्धा तीर्थ आहेत. म्हणून हे सर्व हे गुरु माऊली तुमच्या चरणाच्या जवळ आहे, हेच आम्हाला असणार मागणं आहे. दुसरं नामाशिवाय असणार काय नका बरं काय. पंचवीस ओवी घ्या आता, पंचवीस.
जरी तुम्हाला एका वर्षाची फुरत फुरसत होताची नसेल प्रपंची कामात, स्वतः काली निश्चित केव्हाही स्मरणा लागी.
हा गुरु माऊली या ठिकाणी असणारे सांगू लागले यज्ञ याग अनेक युग असणारे झाले, पण कलियुगामध्ये साधन म्हणजे नामस्मरण आणि अन्नदान हे असणारे दोनच आहे. अहो मुखाने असणारे नाम घ्या, हाताने टाळी वाजवा, आपण सर्वही प्रपंचामध्ये असणारे आहोत. म्हणून प्रपंच करत करत गुरु माऊलीचं असणारे तुम्ही चिंतन करा बरं काय.
आज आपले प्रवर्गाशी पाठवावे, आपण ग्राही रावणी सर्व हित साधावे, खनिज चित्त लक्षणे असावे, तयाना पाठवावे स्मरणा लागी.
अहो गुरु माऊली अनेक उपाय ज्ञान उपमा देऊन सांगाय, चकोर चंद्राशी चातक मेघाशी, त्या न्यायाप्रमाणे गुरु माऊलीचा असणारा प्रपंचामध्ये असून नाम स्मरण करा म्हणतात.
आणि दिनीची दिला झाला काम स्वस्थ चित्त सर्व शुद्ध ते निर्मळ वर्तमान सर्व भव मंगळ तरी तयाशी आले स्मरणा लागी.
म्हणून या ठिकाणी गुरु माऊली यांनी सर्वत्र असणारा सांगितलं, तेच प्रचार आणि प्रसार हेच या ठिकाणी वापटी ग्रामामध्ये गुरु माऊलीला अवतार असणारे घेत आहे. आपण पहिलेच असणारे ज्ञानी आहोत, पण अज्ञानाची काळीमा आपल्यावर जडली आणि त्या अज्ञानाची काळीमा काढण्याकरता गुरु माऊलीला नारायण गुरु माऊलीचा अवतार किंवा नारायण गुरु माऊलीच्या वेशामध्ये आपला सर्वत्र असणारे ज्ञान देऊ लागले बरं काय.
आयाशे विधित केले सगळे लोक शिष्य भक्त स्वकी तुये तुझे ही बालिका त्याने शास्त्र पाहिले नुलंगी हवा नाही यावे
त्याने लागे. तर या ठिकाणी अज्ञानाला सुद्धा इथे त्या ठिकाणी वर्णाचा असणारा काहीच भेदाभेद नाही, लहान थोर असणारा नाही. आता स्त्रिया वृद्ध बाळ नामाने असणार नामे शुद्धी म्हणत, म्हणून या ठिकाणी सर्वत्र नाही ते अधिकार आहे आणि सर्वत्र या ठिकाणी नाम स्मरण करा अशा प्रकारचे गुरु माऊली आपणाला सांगितले बरं काय.
तर सकळाशी गुरुचा समाचार अनुष्ठान मावले हे वर्षभर, तरी आता आपण कार्य करीती विचार नरगे उशीर करणे
गुरु माऊलीला एक वर्षाचा या ठिकाणी चातुर्मास लावला म्हणून ग्रामवासियांना आनंद झालाय. अशी वेळ असणारा पुन्हा येणार. आता साडेतीन हाताचा देह आहे, चौऱ्याऐंशी फेरा फिरून लाभलाय, बेचाळीस कुळीचं पुण्य फळाला आलंय. म्हणून आता संताची या ठिकाणी आपला संगत घडली. एवढा हसून जर आपला कळा गेला तर असा हात या ठिकाणी दुसरा सोळा मानव जन्मा मध्ये दुसरा असणार अशी पर्वणी येईना, म्हणून आताच हित असणार करावं अशा प्रकारचे गुरु माऊली सांगू लागले होता.
आपुल्या पाठी आहे हा संसार, केव्हाही चित्त न रावे स्थिर, या लागी आता जाऊन सत्वर भेटावे गुरुराजा महाराजा.
हा जीव प्रपंचामध्ये असणारे गुंतलाय. आता गुरु माऊली एका मागे दृष्टांत सांगतो. गुरु माऊलीने आपल्या प्रपंचामध्ये का टाकलंय याचं कारण की आता भक्त असणारा जेवढा गरीब जेवढा असणारा दुःखामध्ये राहते तेवढा त्या परमेश्वराचं नाम स्मरण करते, म्हणून परमेश्वराला आपल्याला या अवस्थेमध्ये असणारे टाकते. श्रीमंत झालं की या ठिकाणी आपल्याला भक्ती घडणार, म्हणून अशा प्रकारचा आपला सर्व प्राण गुरु माऊली ठेवलं बरं काय.
हा जितके आपला लागी व्हायला पुरुषार्थ तितक्याचा दिवस राहू काही ते तो आशा करण्याची स्वतः निश्चित चालले गुरुभक्त दर्शनाला
अहो अनेक गुरुभक्त किवळ्याच्या ग्रामावासी पंचकोशीत असले गुरुभक्त म्हणू लागले. आज या ठिकाणी आपला जीवाचा उद्धार करण्याकरता गुरु माऊली मामा बोल नका, मी नवीन आहो. या ठिकाणी असणारे म्हणू लागले आता आपली ही संधी पुन्हा येईना, म्हणून आपण असणारा जावा होता होईल तिकडे नाम स्मरण करावं. आता ही असणारे निघाले पण आता साठीच्या वरत आहेत. अहो या ठिकाणी तरुण परम तरुण असता वेळेस परमार्थ करा. या ठिकाणी वृद्धपणामध्ये असणार टोंगळे असणारे बसू देणार. आता सगळे कदरून या ठिकाणी वारीला जर निघाल्या तर तुमचा असणार काय हित होईल. अहो जेव्हा हृदयामध्ये ताकद आहे तेव्हा गुरु नाम स्मरण करा असं म्हणले गुरु माऊली या ठिकाणी. आता सर्वत्र असणारं ज्ञान असणार घ्या म्हणतात.
गुरुभक्ती आहे सर्वांमध्ये श्रेष्ठ, लागे काही देणे आहे ते फुकट, भाव नित्य धरा मनी बळकट, म्हणून जाता
धरावया मनी बळकट म्हणून जाता से म्हणून या ठिकाणी असा हा अमोलिक देह आहे. अहो या देहाची किंमत आपल्याला कळालेली नाही, या साधू संतांना कळाली म्हणून ते अहोरात्र असणारे आपल्याकरता धडमड धडपड असणारे करू लागले. अहो ज्याला कळालाय आणि ज्याला मिळालाय म्हणून असे हे सत्संग या ठिकाणी असणारे कळले. आपल्याला कळाला फक्त भोजन करण्याकरता असणारं वाटू लागले. अहो या ठिकाणी असणार काय या ठिकाणी गुणवर्णन करावं म्हणजे असा हा सोहळा अमोलिक आहे. म्हणून या मानव जन्मामध्ये सर्व हित करता येते, दुसऱ्या यवनीमध्ये नाही बरं काय.
हा मिळाले भाविक भक्त संसार संसाराशी आरंभ तो झाला श्री नामस्मरणास.
करा समनासे अकल सेवेचे प्रेमामृताचे सदा भजने राय होनिया.
हा प्रसविले प्रेमामृतासी सदा भजती रत होनिया.
म्हणून या ठिकाणी काय केले, अहोरात्र चिंतन असणारे करू लागले, देहाच्या विधेयी होऊ लागले. अहो आता काय करा नाम स्मरण करण्याकरता असणार काय लाज वाटते.
वाचवा की
अहो देहाचा देवाचा असणार एकदा पितांबर असणार गळून गेलाय, काय सांगावं म्हणजे एवढे देहाच्या विधेयी अवस्था झाली.
स्टँड काढा,
असो म्हणजे अशाच प्रकारचा आपण नाम स्मरण अन्नदान करू बरं काय.
स्टँड काढा.
पाप तापाची झाली तुला तोडीला गेले सर्व उठाउठी, प्रेम तो राहिला भरून शेवटी.
सर्व तीर्थ आहेत आय साधू नामाचे.
असे ते महात्मे गुरु नामाचे.
अहो या ठिकाणी नाशिवंत असणार आहेत, पण नाम हे फुकाचे असणारे कसं आहे, या नावाला काहीच असणारे देणं घेणं लागणार. म्हणून या ठिकाणी उभं पायाने जाता येतो देवा दत्ता देवा दत्ता तरी म्हणाव, अशी फेरा या ठिकाणी मानव जन्म पुनरपी येईना. अशा प्रकारच्या या ठिकाणी गुरु माऊली तुम्हा आम्हा करता असणार कळवळीने या ठिकाणी सांगू लागत बरं काय.
सद्गुरु महाराज की जय.
सेट करू का?
अमोल जाय, अमोल जाय. नाही, सुरेश पाटील वाचतो.
सुरेश पाटील आधी तुम्ही थोडे ते थोडे.
ते वाचवे ना, ते इंग्रजी वाच. वाचते वाचते.
महाराज सांगते.
ते लई रडपाला सांगा.
बस बस.
बसा बसा बसा. चार दिवस झाले नंबर लावणार सर आपला.
हां,
तुम्ही कवा येता?
तुम्ही हात की आम्ही तर हाच लास्टला.
नाही तो.
हा.
दुसरं घेऊ, दुसरं घेऊ.